Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेटचा रिझल्ट लागलेला आहे आणि या रिझल्ट लागल्यानंतर जागेच्या संदर्भात अजूनपर्यंत आपल्याला किती जागा येणार आहे याची शाश्वती नाही. या संदर्भानं जागा कशा जास्त येतील, 75,000 जागा येणार आहे किंवा येऊ शकतात, त्याच्या मागची कारणं काय आहे, हे कोणत्या आधारावरती आपण बोलतो आहे, सध्या जागा किती रिक्त आहे, त्यानुसार कट ऑफ काय असणार आहे. तर आपला कट ऑफचा विचार न करता जागेचा आपण विचार करणार आहोत आणि जागा येण्यासाठी आपण आपल्याला सर्वांना काय करावं लागेल, हे सर्व जे अभियोग्यता धारक आहेत, 2,11,000 जे विद्यार्थी आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना यात इनिशिएटिव्ह घ्यावा लागणार आहे, पुढाकार घ्यावा लागणार आहे. या संदर्भाने आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. महत्वाचा विषय असा की आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट असतील किंवा यासारख्या ज्या बाबी असतील, टेटचा रिझल्ट असेल, टेटचा कट ऑफ असेल किंवा बीएड असेल, शैक्षणिक ज्या काही माहिती असेल ते संपूर्ण माहिती आपल्या या चॅनलवरती आपण देत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. तुम्हाला नेमकं हे व्हिडिओ बघितल्यानंतर काय वाटते हे सर्व तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 2,11,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी अभियोग्यताची जी परीक्षा आहे म्हणजे टेट जी परीक्षा आहे ती परीक्षा दिलेली आहे. यात 190 पर्यंत विद्यार्थ्यांना स्कोर आहे आणि 100च्या वर खूप विद्यार्थी आहेत, त्यात मुलींची संख्या सुद्धा जास्त आहे. यानुसार वेगवेगळ्या युट्यूबच्या चॅनलवरती आपल्याला कट ऑफ बद्दल सांगितलं जातं आणि त्यात 8 ते 10 हजार जागा आल्यानंतर किती कट ऑफ लागेल, 15,000 जागा आल्यानंतर किती कट ऑफ लागेल, ह्या सर्व बाबी आपल्याला वारंवार सांगताना दिसत आहेत. परंतु नेमक्या जागा किती येणार आहे हे कोणी स्पष्ट सांगू शकत नाही. मग काही जे आपले पुढाकार घेणारे जे काही नेते आहेत किंवा जे आपले अभियोग्यता धारकच आहेत यांच्या माध्यमातून जेव्हा वारंवार विचारणा केली जात असते महाराष्ट्र राज्य परिषद पुणेला आयुक्तालयामध्ये जाऊन, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की 1100 पर्यंत जागा रिक्त आहे. मग विचार करा की 2,11,000 अभियोग्यता धारक, त्यात 1100 जागा रिक्त आहे. त्यात दुसरा एक मुद्दा कोर्टामध्ये असणारा बिंदू नामावलीचा जो संच मान्यतेचा आहे, जो संच मान्यतेचा 2 GR आपल्याला माहिती आहे, जुना संच मान्यतेनुसार जागा किती असणार आहे, नवीन संच मान्यतेनुसार त्या जागा कमी होणार आहेत. या ज्या बाबी आहेत या सुद्धा बाबी अत्यंत महत्वाच्या बाबी आहेत. मग आपल्या सर्वांना जागा येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हा महत्वाचा प्रश्न आहे. त्यात काही विद्यार्थी काय करतायत, जे युट्यूबचे जे व्हिडिओ येतात आणि त्या comment देत असतात विद्यार्थी, माझ्या व्हिडिओला comment दिलेली आहे, बालू माने असेल त्यांच्या मॅडम त्याही याला comment दिले असतील, तुषार देशमुख सर असतील, संतोष मगर असेल किंवा संदीप कांबळे सर असतील, म्हणजे जे विद्यार्थी किंवा जे एक पुढाकार घेऊन म्हणून काम करतात, कारण शिक्षकांबद्दल ज्यांना आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, असे विद्यार्थी कायमस्वरूपी काम करतात. संतोष मगर सर सारखे जे काम करणारे आहेत ते 2017 पासून म्हणजे पवित्र पोर्टलच्या पहिल्या भरतीपासून आहेत. या सर्व गोष्टी आपल्या सर्वांना माहिती आहे. जे जुने विद्यार्थी असतील त्यांना सर्वांना माहिती आहे. जे शिक्षक बांधव टीईटीच्या माध्यमातून जे लागलेले आहे, पवित्र पोर्टलमध्ये जे लागलेले आहेत त्या सर्वांना माहिती आहे की कोणी कोणी इनिशिएटिव्ह घेतला आणि भरती घडवून आणली. वारंवार थेट आयुक्तालयात जाऊन या सर्व गोष्टी कराव्या लागत होत्या. काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करणारे जे विद्यार्थी आहेत वारंवार तिथे जाऊन पडत होते आयुक्तालयामध्ये, त्यांना नाकी नऊ आणत होते. आणि नंतर पहिला वेळ जी होती पवित्र पोर्टलची, ज्यात कितीतरी चुका झालेल्या आहेत. वेगवेगळे टॅप आणायला किंवा वेगवेगळ्या गोष्टी व्हायला वेगवेगळे सेंटर त्यांनी त्या पुण्यामध्ये दिलेले होते आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कशी तरी ही पहिली जी भरती होती पवित्र पोर्टलची ती झाली होती. आणि त्यातून 19 मध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे भरती होती 17ची आणि 19ला विद्यार्थ्यांना काय मिळाले, ऑर्डर मिळाले, म्हणजे 2 वर्षानंतर ऑर्डर मिळाली. एवढी मेहनत घ्यावी लागते. त्यातही संतोष मगर सरला 2022 मध्ये जॉईनिंग मिळाली, म्हणजे त्या ह्याच्यात पहिल्या भरती तर नाहीच मिळाली. म्हणजे हा जो आटापिटा किंवा हे जे प्रयत्न आहे हे विद्यार्थी जीवनामध्ये शिकवलं जात असते. ज्या वेळेला माणसाला माणूस बेरोजगार म्हणून काम करतं आणि त्यात नेता म्हणून काम करावं लागतं किंवा पुढाकार घेऊन, म्हणजे मुद्दा काय आहे तर भरती येण्यासाठी जे काही 2,11,000 काय आहेत अभिज्ञता धारक आहेत यांनी पुढाकार घेऊन काम करावं लागेल आपल्याला. उदाहरणार्थ नेपाळची गोष्ट आपल्या सर्वांना माहित आहे की ज्या वेळेला सोशल मीडिया बंद झाला आणि बाकीच्या गोष्टी आहेत तेव्हा या विद्यार्थ्यांनी पेट घेतला किंवा युवांनी पेट घेतला. जरी त्यांची त्या ठिकाणी विद्यार्थी काही गमावले असतील पण त्यांनी दाखवून दिलं की नेमकं काय याचा प्रकार होऊ शकते. तर या पद्धतीने जागा निघण्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टी करणं गरजेचं आहे, एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणून मी त्यात एक टॅगलाईन दिलेली आहे थंबनेलमध्ये की समस्या ज्याची लढा त्याचा, ज्याची समस्या असेल तोच लढायला निर्माण झाला पाहिजे. जर तुम्ही दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर काम कराल तर हे होणार नाही. म्हणून जे comment देणारे विद्यार्थी आहेत त्यांना मी सांगतोय की ते मला मेसेज करतायत किंवा इतर युट्यूबरला मेसेज करतायत की सर तुम्ही त्या ठिकाणी येणार आहात का, तुम्ही ते या, अरे समस्या आपली आहे, सर्वांची आहे. याच्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून जर तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना मदत करत असेल किंवा मार्गदर्शन करण्याचं काम करत असेल तर त्यात गरज आपल्याला आहे, सर्वांना गरज आहे. कारण जे नोकरीवर लागणारे किंवा जागा रिक्त होणारे जे काही विद्यार्थी असतील ते सर्व आपापले बांधव असतील, बहिणी असतील, त्यांना त्यांचा त्या ठिकाणी त्या पोट पाण्याचा प्रश्न किंवा टेट टीईटी पास होऊन आहेत त्यांना सर्वांना मदत होईल. आणि हे एक लक्षात घ्यायचं आहे की भ्रष्टाचार आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यांना तुम्हाला सोडून द्यायचं आहे. कारण शिक्षक भरती पारदर्शक होण्याचं प्रमाण हे आता चांगल्या पद्धतीने वाढलं आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की क्लास 1 सुपर क्लास 1 अधिकारी सुद्धा जेलात आहेत. म्हणजे पुन्हा ते तसा प्रकार घडण्याचा टीईटीचा घोटाळा झाला, बाकी आता शालार्थ आयडीचा घोटाळा आहे. असे मोठे मोठे अधिकारी आता जेलात आहेत, त्यांना सर्वांना माहिती आहे. म्हणून कोणीही याकडे दुसऱ्या नजरेने पाहणे किंवा कोणीही या ठिकाणी धजवणार नाही, म्हणून तो एक विषय लक्षात घ्यायचा आहे. म्हणून आपण जर आपल्या पद्धतीनं समस्या आपली आहे तर लढा सुद्धा आपला आहे. म्हणून वेगवेगळे जे नेतृत्व आहे या नेतृत्वाने एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. जे उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो आहे, तुषार देशमुख सर असतील, संदीप कांबळे सर असतील, बालुसा माने मॅडम असतील किंवा आपला संतोष मगर सर असेल, या व्यतिरिक्तही इतर काही काम करणारे जे काही आपले सर्व कलिग्ज असतील, जे शिक्षण भरतीसाठी काम करणारे आहे, सर्वांनी एकत्र जर आलं तर नक्कीच 75,000 जो काही जागा आहे त्याचा आकडा पूर्ण होईल आणि 2,11,000 जे काही विद्यार्थी आपण सर्व अभिज्ञताधारक आहे तर आतापर्यंत शासन सर्वात मोठी भरती करेल हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की टीईटीचं धोरण ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाने आता 1 सप्टेंबरला ऑर्डर दिलेला आहे, त्या याच्यातून कितीतरी शिक्षक जर यांनी ठाम ठेवला, पुनर्विचार याचिका जरी कोर्टामध्ये गेली आणि पुनर्विचार याचिकेच्या माध्यमातून जर या ठिकाणी महाराष्ट्र जर आपण पकडला तर 1,49,000 जे शिक्षक आहेत हे 53च्या वरच्या म्हणजे 52 वर्षापेक्षा कमी वय असणारे आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा या ठिकाणून काय निवृत्त केलं जाणार, सक्तीने निवृत्त केलं जाणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. ज्या माध्यमातून जागा संधी ही आपल्या सर्व तरुणांना असणार आहे. आणि हे लक्षात घ्यायचं आहे की महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळा जर पुनरुज्जीवन करायचं असेल तर जे काही 2017 नंतरचे शिक्षक भरती झालेली आहे किंवा 2011 नंतरची जी शिक्षक भरती झालेली आहे या माध्यमातूनच या शाळांना पुनर्जीवन होईल आणि नंतर पुन्हा लोकांचा विश्वास हा जिल्हा परिषद शाळेवरती राहील, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि हे टीईटी टेट धारक जे काही शिक्षक असतील तेच हे करू शकतात एवढं नक्की आहे. कारण याच्यावर आपल्या सर्व शिक्षकांचा विश्वास ठेवावा लागेल, शिक्षकांनी विश्वास ठेवावा लागेल. आपण व्हिडिओ बघत असाल, तुम्ही टेट धारक असाल तर तुम्हीच या सर्व जिल्हा परिषद शाळांना पुनर्जीवन करू शकता किंवा 9वी ते 12वीच्या शाळांचं पुनर्जीवन करू शकता. हा विश्वास आपल्या सर्वांना आहे. आणि यासाठी सर्वांना मिळून जेवढे काही आपले नेतृत्व आहे, छोट्या मोठ्या संघटना आहे, मग ते स्टुडंट असोसिएशन असो की मग इतर महाराष्ट्र असोसिएशन संघटना असो, ह्या वेगवेगळ्या ज्या संघटना आहे याचे नेतृत्व जरी वेगवेगळे करत असतील तरी या सर्वांनी या मोठ्या भरतीसाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. यासाठी लढा द्यावा लागेल आणि त्यासाठी सर्व विद्यार्थी जी 2,11,000 विद्यार्थीची समस्या आहे त्या व्यतिरिक्त जे आता फायनल इयरला बीएडला होते, ज्यांनी परीक्षा सुद्धा दिलेली आहे, अशाही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी इन्क्लूड होणं, सहभागी होणं अत्यंत महत्वाचं आहे. कारण पुढे चालून त्यांना सुद्धा याचा नक्कीच फायदा होणार आहे. म्हणून सर्वांनी एकत्र येऊन जर प्रयत्न केले तर आपल्याला खरंच एक 75,000 जागा मिळेल आणि ज्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी संधी असेल आणि ही संधी तुम्हाला शिक्षण विभागामध्ये रुजू होण्यासाठी आशा सुद्धा असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. हेच एक महत्वाचं उदाहरण होतं आणि यासाठीच मी तुम्हाला सांगतोय की एकत्र येणं नाही तर काही युट्यूब आपलं जे विद्यार्थी सांगतात की नाही सर तुम्ही याल का, मग तुम्ही जाल का, असे फालतूचे काही बोलू नका, जेणेकरून आपण सर्वच जण मदत करणार आहोत. कोणी ना कोणीतरी त्याचा सहभागी असतो, कुठं ना कुठं तरी तो मदत करत असतो. मी युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला मदत करत असेल, संदीप कांबळे सर त्या प्रत्यक्ष जाऊन काम करत असेल, बालूसाहेब माने प्रत्यक्ष जाऊन काम करत असतील, किंवा तुषार देशमुख सर प्रत्यक्ष जाऊन काम करत असेल, किंवा संतोष मगर सर प्रत्यक्ष जाऊन काम करत असेल, ज्याचा त्याचा प्रश्न असतो. पण हे प्रत्येक गोष्ट कोणासाठी आहे तर आपल्या शिक्षक बांधवांसाठी आहे. शिक्षक बांधव हा आपल्यासाठी प्रामाणिकपणा जपणं हे सुद्धा गरजेचं आहे. म्हणून सर्वांनी एकत्र या, एकत्र लढायला आणि नक्कीच 75 पेक्षा जास्त जागा आणण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. यावरती हे जे काही विषय मांडला यावरती तुमचं comment द्वारे नक्की मत व्यक्त करा की तुम्ही जे काही बोललं आहे त्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटते हे महत्वाचं आहे, आणि जागेबद्दलही तुम्हाला नेमकं काय वाटते हे सुद्धा स्पष्टीकरण तुम्ही त्या comment द्वारे द्या. आणि अधिक माहिती करता Snehnils Art Of Teaching या चॅनलला मात्र जॉईन व्हा. धन्यवाद.